मित्रांनो, 1.5 लाखाचं मैदान पार पडतंय आणि या मैदानात आपल्याला चिक्या आणि बाक्याची जोडी पळताना पाहायला मिळणार होती मित्रांनो. पण या मैदानात आपल्याला चिक्या आणि बक्या नाही तर चिक्या आणि बब्या पाहताना पाहायला मिळाले. गट क्रमांक होता 4 आणि या गटामध्ये मित्रांनो या जोडीचा दहशत आपल्याला पाहायला मिळाली. या गटात फक्त एकच गाडी पळाली आणि या गाडीला तुफान असा वेग लागला होता आणि तुफान अशा वेगात निर्वाध वर्चस्व करत गाडीने गट पास केला आहे मित्रांनो. आणि या गाडीला चांगला वेग लागला आहे आणि गाडीचे ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर लवणकर. मित्रांनो, चिक्या आणि बाब्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज एक नंबर कोण करेल हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, हे गाडीचा वेग तुम्ही STC लाईव्हवरती जाऊन गट क्रमांक 4मध्ये पाहू शकता. गाडीचा वेग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही निघालो रानात. तर उन्हात दिवस आहे तर पेप्सी खावा आणि आनंदी राहावा.